राज्यामध्ये पुढचे चार दिवस हे पावसाचे असणार आहेत असा अंदाज वर्तवला जातोय. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्या ठिकाणी पावसाने जोरदार बॅटिंग करणार असल्याची शक्यता आहे. तीस जून ते तीन जुलै या चार दिवसामध्ये पावसाचा जोर कायम राहील आणि जास्त राहील असाही अंदाज आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, पुढचे चार दिवस हे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये महत्त्वाचे असणार आहेत कारण जोरदार पावसाची शक्यता आहे.
नक्कीच आम्ही ते आपण पाहिलं, मागील काही दिवसापासून ज्या पावसाने विश्रांती घेतली होती त्या पावसाने पुन्हा आता मुंबईमध्ये जो जोर आहे तो घेतला आहे. मुंबईसह Thane असेल, Palghar असेल, कोकण असेल, या संपूर्ण पट्ट्यामध्ये तो मुसळधार पाऊस पुढील चार दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्र असेल, अशा राज्यभरातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस हा आपल्याला पुढील चार दिवस पाहायला मिळणार आहे. आता देखील आपण पाहिलं, मी आता सध्या त्या मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात आहे, तिथे आपण पाहिलं सकाळपासून मरीन ड्राईव्ह परिसर असेल तर दक्षिण मुंबई परिसरात परिसर असेल, दक्षिण मुंबई परिसरातील उपनगर परिसर असेल, पूर्व उपनगर परिसर असेल, संपूर्ण परिसरामध्ये सकाळपासून जो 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 मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. हवामान खात्याने जो अंदाज वर्तवला होता की मुंबईमध्ये मुसळधार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतो, कुठे ना कुठे खरा ठरताना दिसतोय. आज देखील पाहिलं, आज रविवारचा दिवस आहे.
हम्म
आज रविवारच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी जे मुंबईकर आहेत ते पावसाचा पावसाचा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आपण पाहिलं आज सकाळपासूनच मुंबईतील मरीन ड्राईव्ह असेल, मुंबईतील जे सर्व पर्यटक स्थळ असतील तिकडे मुंबईकर आपल्याला पावसाचा हा आनंद लुटताना हा आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
त्याचबरोबर आपण तर पाहिलं समुद्रात देखील मोठमोठ्या लाटा हे आपल्याला जे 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 दिसत आहे.
हो
आपण एखाद्या पाहिलं पोलीस पोलिसांकडून व सर्व जे जे तटरक्षक आहे यांच्याकडून देखील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की समुद्रात तुम्ही जाऊ नये.
हम्म
कारण आपण पाहिलं असेल मुंबईतील अनेक पर्यटक स्थळ असतील, जे सौर्य किनारपट्टी असतील, त्या किनारपट्टी परिसरामध्ये जे असतील, जे मुंबईकर असतील ते आम्ही.
हो रिद्धेश, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं पर्यटकांचा, मुंबईकरांचा उत्साह आपण लक्षात घेऊ शकतो, मात्र प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे आणि त्यानंतरच या पावसाचा आनंद घ्यायला हवा. धन्यवाद या माहितीसाठी. तर राज्यामध्ये पुढचे चार दिवस हे पावसाचे असतील. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये पावसाने काहीशी उसंत घेतलेली होती. कोकणामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस आतापर्यंत दिसलेला आहे. पुढचे चार दिवस सुद्धा चांगला mansoon राहण्याची शक्यता आहे.